आवाज मराठी न्यूज मालगावातील खाजगी क्लास शिक्षक आत्महत्या प्रकरणी दोघांना अटक खाजगी शिक्षिका व तिच्या साथीदाराने मारहाण करून व्हिडिओ चित्रण केल्यामुळे शिक्षकाने आत्महत्या केल्याने दोघांना अटक मेरज तालुक्यातील मालगाव येथे खाजगी क्लास चालक सुधाकर सावंत यांच्या आत्महत्या प्रकरणी खाजगी शिक्षिका व तिच्या साथीदारास पोलिसांनी अटक केली आहे पैशाच्या वादावरून खाजगी शिक्षिका व तिच्या साथीदाराने सुधाकर सावंत यांना मारहाण करीत व्हिडिओ चित्रण करून ब्लॅकमेल केल्याने सावंत यांनी आत्महत्या केल्याची तक्रार आहे या प्रकरणी शिक्षिका नम्रता सदापले व नंदकुमार कदम या दोघांना ग्रामीण पोलिसांनी अटक केली सुधाकर सावंत यांनी दिनांक सव्वीस जून रोजी घराशेजारील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली सुधाकर सावंत गेले तीस वर्षापासून पाचवी ते दहावीपर्यंत मालगाव येथे क्लासेस घेत होते त्यांच्या क्लासमध्ये सहकारी शिक्षिका म्हणून नम्रता नारायण सदापुले राहणार मालगाव या गेल्या वर्षभर काम करीत होत्या नम्रता सदाफुले यांची साठ टक्के आर्थिक भागीदारी होती सुधाकर हे मृत्यूपूर्वी काही दिवसापासून नैराश्यात होते सहकारी शिक्षिका नम्रता सदापुले व तिचा नातेवाईक नंदकुमार कदम हे दोघे राहणार मालगाव हे दोघे मला मानसिक त्रास देत असल्याचे व नंदकुमार कदम हा कॉल करून शिवीगाळ व दमदाटी करत असल्याचे सावंत यांनी आपल्या पत्नीला सांगितले होते सुधाकर सावंत यांच्या आत्महत्येच्या व नंदकुमार कदम या दोघांनी पती सुधाकर सावंत यांना क्लासमध्ये येऊन बेदम मारहाण करीत त्यांचे व्हिडिओ चित्रण करत काही चुकीच्या गोष्टी त्यांच्याकडून वधवून घेतले होते मारहाण करून सावंत यांच्या खात्यावरून नम्रता सदाफुले यांनी जबरदस्तीने दहा हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा करून घेतले शूटिंग करताना सावंत यांनी नम्रता ही विनाकारण का मारहाण करत आहेस असे विचारले असता नम्रता हिने तुला बदनाम करतो तुझा क्लास संपवतो तू माझे मानधन वाढवून द्यायला पाहिजेच नाही तर मी तुला सोडणार नाही अशा धमक्या दिल्या असल्याची तक्रार सावंत यांच्या पत्नीने पोलिसात केली आहे सावंत यांच्या मोबाईलमध्ये कदम यांच्यासोबत संभाषणाचे रेकॉर्डिंग आढळले आहेत या संभाषणानुसार नम्रता सावंत यांना मारहाण करून व्हिडिओ केल्याचा व नम्रता हिने तिचे क्लासेसचे मानधन पाच वर्षासाठी शंभर टक्के वाढवून घेतले आहे शिक्षिका नम्रता सदाफुले व तिचा चुलत मामा नंदकुमार कदम यांनी मानसिक व शारीरिक त्रास दिल्याने त्यांच्या त्रासास कंटाळून सुधाकर सावंत यांनी विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची तक्रार आशा राणी सावंत यांनी ग्रामीण पोलिसात दिली आहे या प्रकरणी पोलिसांनी शिक्षिका नम्रता नारायण सदाफुले व नंदकुमार बळीराम कदम यांना आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी अटक केली असून दोघांना न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी दिली आहे